Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघाअंतर्गत जळगाव जामोद तालुक्यातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये 10 ऑगस्ट रोजी छायाचित्रांसह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनर्निरीक्षण कार्यक्रम माध्यमातून युवा संवाद साधण्यात आला. यावेळी वयाची 18 वर्ष पूर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांनी नवीन मतदार म्हणून नोंदणी करणे आवश्यक असल्याबाबत मार्गदर्शन व जनजागृती करण्यात आली. नवीन मतदार नोंदणी, वगळणी, मतदान कार्डसोबत आधार लिंकबाबत विद्यार्थ्यांना माहिती देण्यात आली. महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या सूचनेप्रमाणे कुटुंबातील व गावातील ज्यांचे मतदार यादीमध्ये नाव नाही त्यांचे नाव समाविष्ट करण्याबाबत जनजागृती करण्याचे आवाहन जळगाव जामोद तहसीलदार यांच्या वतीने याप्रसंगी करण्यात आले. MCN news मराठीकरिता अर्शद इक्बाल, जळगाव.
मुख्य निवडणूक अधिकारी, महाराष्ट्र राज्य यांचे दिनांक 15 जून 2023 रोजी प्राप्त झालेल्या पत्रानुसार दिनांक 1/1/2024 या अर्हता दिनांकावर आधारित छायाचित्रासह मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमांतर्गत मतदान केंद्रस्तरीय अधिकारी यांच्याद्वारा प्रत्यक्ष घरोघरी पडताळणी केली जाणार आहे. ही पडताळणी 21 जुलै 2023 ते 21 ऑगस्ट 2023 या कालावधीत करण्यात येईल. सदर पडताळणी दरम्यान नवीन मतदार नोंदणी, त्याचप्रमाणे मयत मतदार वगळणे, नवीन स्थलांतरित मतदार वगळणे, ब्लर फोटो अशा प्रकारे दोषविरहित मतदार यादी करण्याच्या दृष्टीने सुधारणा करण्यात येतील. जळगाव जामोद तालुक्यातील सर्व रहिवासी यांना असे आवाहन प्रशासनाच्या वतीने असे आवाहन करण्यात येत आहे की आपण या प्रक्रियेमध्ये जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी होऊन सर्व मतदार यांना आपली सुधारणा करण्याबाबत सांगावे. त्याचप्रमाणे लोकशाहीच्या या पवित्र कामास हातभार लावावा. धन्यवाद. त्याचप्रमाणे 1 जानेवारी 2023 रोजी पात्र असलेले मात्र नोंदणी न केलेले मतदार व 1 जानेवारी 2024 रोजी पात्र होणारे संभाव्य मतदार यांनी देखील BLO यांच्यामार्फत आपले मतदार ओळखपत्र सुधारित करावे.